सुपर सॉफ्ट स्पंजी रसाने भरलेले रसिले गुलाबजामुन. लग्न समारंभामध्ये हलवाई जशी गुलाबजामुन बनवतो तसेच गुलाबजामुन आज आपण घरी बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वात प्रथम आपण इथे एक वाटी मावा घेतलेला आहे. माव्याला आपल्याला अंगठ्याच्या ह्या साईडने दाबून दाबून एकदम चिकन करून घ्यायचं आहे. मावा थोडासा ओलसरच असतो. जर तुमचा मावा ड्राय असेल तर त्याच्यामध्ये 1 चम्मच दूध घाला आणि मग असं हाताच्या साहाय्याने त्याला मॅश करा. ही स्टेप एकदम महत्त्वाची आहे. जर असं केलं नाही तर आपले गुलाबजामुन आहे ना त्यांना तडे पडू शकतात. इथे बघा हा मावा कसा क्रीम सारखा दिसायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर किसून घालूया. माव्याला आणि पनीरला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ज्या कपाने तुम्ही मावा घेतलेला आहे त्याच कपाने तुम्ही पनीरही मोजून घ्या, म्हणजे प्रमाण जे आहे ते परफेक्ट राहील. इथे आपला मावा एकदम चिकना झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि 3 चम्मच आपण ह्याच्यामध्ये मैदा घालणार आहोत. आता हे आपण चांगलं मळून घेऊ. आपल्याला मैदा एकदम टाकायचा नाहीये, हळूहळू घालायचा आहे. गरजेप्रमाणे आपल्याला इथे मैदा मिक्स करायचा आहे. जर जास्त घातला तर गुलाबजामुन आहे ते पिठाळ लागतील. आपण 5 ते 7 मिनिटं अजून हे मिश्रण चांगलं मळून घेणार आहोत. चांगलं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आपल्या इथे माव्याचा गोळा तयार झालेला आहे. याला आता आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ. आता आपण चासणी बनवायला घेऊया. इथे मी मोठा आणि पसरट भांडा घेतला आहे. इथे आपण 3 कप साखर घेतो आहोत. 3 कप साखरेसाठी आपण 3 कप पाणी घालणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये साखर पूर्ण विरघळून घेऊ पहिले. इथे मी फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. याच्यात आपण इलायची घालूया. अशी अख्खीच इलायची आपण ह्याच्यात घालू. कलर आणि फ्लेवरसाठी मी इथे थोडी केशर घालते. साखरेचं पाणी आपण चांगलं उकळून घेऊ. इथे आपल्याला एक तार चासणी नाही बनवायची आहे. मध जसं चिपचिप लागतं आपल्याला हाताला तसंच आपल्याला हे साखरचं पाणी लागलं पाहिजे. इथपर्यंतच आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तर असंच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता आपण फ्लेम बंद करून ह्याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि आता आपण गुलाबजामुन बनवायला घेऊया. आपण परत एकदा याला चांगलं मिक्स करून घेऊ. छोटा लिंबू असतो ना तशा आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. असा सॉफ्ट बॉल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपल्याला अशा प्रकारे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण गुलाबजामुन तळण्यासाठी तेल किंवा तुपाचा वापर करू शकतो. मी तेलामध्ये गुलाबजामुन फ्राय करणार आहे. याच्यात आपण पिठाचा गोळा टाकून बघूया. असे हळूहळू बबल्स आले पाहिजे. अशा प्रकारचं तेल आपल्याला गरम पाहिजे आहे.
आपल्याला गुलाबजाम टाकल्याबरोबर छोट्या चमचच्या साहाय्याने तेल हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे गुलाबजाम जे आहेत ते तळाला बसणार नाही. त्यांना आपल्याला असं गोल गोल फिरवत राहायचं आहे. जर ते तळाला बसले तर खालून ते चपटे पण होऊ शकतात आणि खालचा जो कलर आहे तो जास्त डार्क होतो. इथे आपल्याला गुलाबजामुन मंद आचेवरतीच फ्राय करायचे आहे. जर तुम्ही मीडियम फ्लेम ठेवली तर त्यांचा बाहेरून कलर चेंज होईल आणि आतून ते कच्चेच राहतील. हे बघा, हे आता वरती तरंगायला लागलेले आहेत. चारी बाजूने कलर एकसारखा येण्यासाठी आपल्याला असे त्यांना फिरवत राहायचं आहे. चासणी इथे आपल्याला बोटाला आपल्याला जितकं गरम सहन होईल एवढी गरम चासणी आपल्याला इकडे पाहिजे आहे. मस्त इथे सोनेरी कलर आलेला आहे. बघा, एकसारखा सगळीकडे कलर आलेला दिसतोय. आता हे आपण काढून घेऊ. दिसतायत ना हलवाईसारखे गुलाबजाम. आता लगेच आपल्याला हे साखरेच्या पाण्यात घालायचं आहे. तुम्हाला हे हलवाईसारखे गुलाबजामुन आवडले तर लाईक करायला विसरू नका. आता आपण पुढचे सगळे गुलाबजामुन या पद्धतीने तळून घेऊ. इथे आपले सर्व गुलाबजामुन बनवून झालेले आहेत. यांना आपल्याला आता 2 ते 3 तासासाठी असं या सिरपमध्ये मुरत ठेवायचं आहे, जेणेकरून हे सगळं साखरेचं पाणी हे गुलाबजामुन पिऊन घेतील, म्हणजे ते चांगले सॉफ्ट होतील आपले गुलाबजामुन. झालेत ना हलवाई सारखे सॉफ्ट आणि रसिले गुलाबजामुन. परफेक्ट असे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप हे गुलाबजामुन बनवले. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्समध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर सुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.